करायला अगदी झटपट आणि खायला चवदार असा पदार्थ कुठला म्हटलं की पटकन आठवते ते डाळ खिचडी. चला तर आज बनवूयात मस्त चमचमीत अशी डाळ खिचडी. डाळ खिचडीसाठी इथे एक मोठा फ्राय पॅन आपण कडकडीत गरम करून घेतला. यामध्ये दोन चमचे तूप घालून घेतला. तूप छान गरम झालं की मग यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे घातले आणि ते छान तडतडले की मग त्यामध्ये एक मोठ्या आकाराचा उभा लांबट आकाराचा कापून याच्यामध्ये कांदा घातलेला आहे. आता यामध्ये दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या अगदी बारीक कापून कट करून आपण याच्यामध्ये घातलेले आहेत. थोडासा आल्याचा तुकडा देखील यामध्ये आपण घातलेला आहे. हे छान मस्त आपण परतून घेतोय तोपर्यंत इथे गॅसची फ्लेम जी आहे ती एकदम हाय फ्लेम आहे. आता हे परतत असताना पूर्ण हाय फ्लेमवर अगदी आपल्याला याचा जो थोडासा कच्चेपणा आहे ते निघून जाईपर्यंत परतायचं. आता यामध्ये आपण एक मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे. हा जो टोमॅटो आहे तो आपण बारीक कट करून घेतलेला आहे आणि हा सुद्धा आपण हाय फ्लेमवर अगदी दोन मिनिटांसाठी फ्राय करतोय. आता थोडासा दोन मिनिटांसाठी हाय फ्लेमवर फ्राय करून झाला की गॅसची फ्लेम जी आहे ती अगदी कमी करायची. म्हणजेच हा जो टोमॅटो आहे तो व्यवस्थित आपल्याला अगदी याचा मॅश झालेला बघायला मिळेल. आपल्याला जो टोमॅटो आहे तो अगदी मॅश करून घ्यायचा. आता या स्टेजला आपण इथं एक बारीक हिरवी मिरची बारीक कट करून घ्यायची आणि ती यामध्ये घालायची. पण माझ्याकडे नाही आहे तर मी यामध्ये घातली नाही. यामध्ये दोन मोठ्या लाल मिरच्या ज्या आहेत ज्या तडक्यासाठी आपण वापरतो त्या देखील यामध्ये दोन घालायच्या. थोडासा कढीपत्ता आपण याच्यामध्ये ॲड करायचा. आता हे छान मिश्रण थोडंसं आपण हलवून घ्यायचं. इथे टोमॅटो पूर्ण विरघळले की मग यामध्ये आपण मसाला ॲड करणार आहोत. मसाल्यामध्ये इथे मी सर्वप्रथम वापरणार आहे गरम मसाला एक चमचा. हा बघा गरम मसाला मी इथे एक चमचा, तुमच्याकडे जो मसाला असेल तो मसाला वापरला तरीही चालेल. धनेपूड एक चमचा, काश्मीरी लाल मिरची एक चमचा टाकायची होती पण माझ्याकडून इथे चुकून दोन चमचा पडलेले आहे. अगदी अर् आपल्याला थोडीशी यामध्ये हळद घालायची आहे. आता हे मसाले छान असे तुपामध्ये फ्राय करून घ्यायचे, म्हणजे सगळ्या पदार्थांना एकजीव लागले आणि छान असे आपले फ्राय झाले की यामध्ये आपल्याला जी गॅसची आग आहे ती थोडीशी यामध्ये घालायची, म्हणजे त्याची चव अगदी छान येते. आता इथे बघा गॅसची फ्लेम मी हाय करून घेतलेली आहे आणि त्यावर थोडंसं तूप घालते, म्हणजेच जी गॅस आहे आपला तो गॅसची जी आग आहे ती थोडीशी या फ्राय पॅनमध्ये येईल आणि याचे एक स्मोकी फ्लेवर जो असतो तो आपल्याला येईल. डाळ तडक्यामधली ही जी प्रोसेस आहे तुम्ही हे शक्यतो तडक्यामध्ये आपण जे वापरतो भांडं त्यामध्ये करायचे, म्हणजेच अगदी छान असं ह्याला फ्राय होतात. इथे बघा गॅसची आग ही थोडीशी आतमध्ये खेचल्यासारखी होते, म्हणजेच आपला इथे व्यवस्थित असा तडका बसतोय. आता याला छान व्यवस्थित असं मस्त फ्राय करून घातल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत अगदी शंभर एम एल पाणी. शंभर एम एलपेक्षा अगदी थोडंसं कमी जास्त झालं तरी देखील चालणार आहे. इथे बघा थोडंसं पाणी घालून आपण व्यवस्थित त्याला छान फ्राय करून घ्यायचं, म्हणजेच पाण्यामध्ये पूर्ण मसाले एकजीव एकसारखे होतील आणि कांदा टोमॅटो हे सुद्धा आपल्याला छान बघायला बारीक झालेले बघायला मिळेल. आता यामध्ये मीठ घालून पूर्ण मिक्स करायचं आणि यामध्ये आता घालायची आहे डाळ. डाळीमध्ये इथे व्यवस्थित आपण तुरीची डाळ शिजवून घेतली होती. थोडंसं मीठ आणि थोडंसं यामध्ये मी हळद आणि तेल घालून ही डाळ व्यवस्थित शिजवून घेतली होती. तुम्ही या डाळीमध्ये हरभऱ्याची डाळ किंवा मुगाची डाळ थोडीशी शिजवताना मिक्ससुद्धा करू शकता, पण मी इथं थोडीशी थोडीही न करता फक्त तुरीची डाळ वापरलेली आहे. आता ही डाळ घालून आपण याला व्यवस्थित एक ते दोन उकळ्या आणून घ्यायच्या. बघा इथे छान असं मस्त आपली जी डाळ आहे ती तिचा थिकनेस बघा, आपल्याला पाहिजे त्या प्रमाणात पातळ आपण यामध्ये पाणी ॲड करू शकतो. पण इथे मला जास्त पातळ नको आहे म्हणून मी अगदी थोडंसं जास्त पाणी ॲड केलं आणि यामध्ये आपण शिजवून घेतलेला जो राईस आहे तो याच्यामध्ये घातलेला आहे. आता हा शिजवून घेतलेला भात जो आहे तो तुम्ही सकाळी उरलेला असेल तरीसुद्धा यामध्ये घालू शकता. इथे बघा व्यवस्थित आता भात आणि वरण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि याला अगदी मंद आचेवर आपण व्यवस्थित अगदी छान अशा चार ते पाच मिनटं उकळी काढून घ्यायची. यामध्ये आपण आणखी एक मसाला ॲड करणार आहोत, यामुळे अगदी छान अशी चव येते. इथे बघा व्यवस्थित हे शिजल्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत आमचूर पावडर. अगदी आपण हे चिमूटभर दोन किंवा मग दोन चिमूट आमचूर पावडर याच्यामध्ये ॲड करायचं आणि त्यानंतर अर्धा कापून घेतलेला लिंबू यामध्ये ॲड करायचा. वरतून थोडीशी कोथिंबीर घालायची आणि छान असं आपली जी डाळ खिचडी आहे ती पूर्ण मस्त मिक्स करून घ्यायची. ही डाळ खिचडी खायला अप्रतिम लागते. आपण नेहमी म्हणत असतो की जे हॉटेलसारखी डाळ खिचडी बनवायची, पण तिची चव तशी येत नाही. तुम्ही जर या पद्धतीने एकदा डाळ खिचडी बनवून पाहिली तर तुम्ही जे हॉटेलची चव आहे ती पूर्णपणे विसरून जाल आणि डाळ खिचडी बाहेर खाण्याऐवजी नेहमी घरी बनवून खाताल. बघा इथे किती छान मस्त अशी आपली डाळ खिचडी बनवून तयार झालेली आहे. खायला अगदी मस्त लागते. यामध्ये मस्त असं तूप घालायचं आणि डाळ खिचडी खाऊ खायची.